शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच प्लॉटमध्ये आपण जवळजवळ एक महिन्यापूर्वी किंवा एक पस्तीस चाळीस दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ दिलेला होता की जेणेकरून आपण त्या प्लॉटमध्ये कामकाज करत असताना जो आपण एप्रिल छाटणीपासून प्लॉट बुकिंग झालेला आहे आणि त्याच्यामध्ये शेवटपर्यंत कामकाज करत असताना त्याच्यामध्ये येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये त्याला फॉस्फरसमुळे जो आपण मण्यांमध्ये गर भरतो तो आपल्याला कशा पद्धतीने वाढवता येईल, त्याचबरोबर झाडाचं पोटॅश आणि फॉस्फरस लेवल वाढून त्याचं वजन असेल, लस्टर असेल, हे कशा पद्धतीने आपण वाढवू शकतो, ही सर्व आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव आबासाहेब कारभारी घोडके, राहणार धारकल्याण. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो चौवेचाळीस सातशे सत्याऐंशी,
तालुका जिल्हा?
जालना.
तालुका जालनाच येतो तुम्हाला?
हां, जालना.
बरं बरं. आता आपण एप्रिलला प्लॉट बुकिंग केलेला होता, तुमचा दरवर्षीचे प्रॉब्लेम आणि यावर्षी तुम्हाला काय फरक वाटला आता?
हो. आम्हाला दरवर्षी काय होते सर, आमचे जे हे बंच आहे ना याच्यामध्ये नेक्रोसिस सुकवा दिसायचे, फुगवून थोडी कमी राहायची.
बरं बरं बरं.
ह्या वर्षी काय झालं, कुठंच ते प्रकार असं काही आढळून येईना.
बरं
क्वालिटी गिलिटी चांगली यावर्षी.
बरं. म्हणजे कामकाज केलं, काही खर्चात काय वाटलं?
नाही नाही, काहीच नाही वाटलं.
खर्चात बचत वाटली का तेवढाच आहे?
हा, नाही नाही, खर्चात बचत झाली आणि पुन्हा माल क्वालिटीचा बनला.
माल टाईट राहत.
बरोबर. काका तुमचे पण प्लॉट बुकिंग आहे, आपले तीन वर्षापासून राहतात, काय वाटतं चेंजेस?
हो. नाही आहे ना, लय बदल आहे.
तिकडे इकडे इकडे बघ.
तुमच्या इकडच्या प्लॉटमध्ये पिवळं राहत होतं, आपण पहिल्या वेळेस आलो तेव्हा पूर्ण पिंगटपणा होता, बरोबर आहे?
आणि नकुरशी गेले आपल्या झाडाची.
आज दोन वर्षात म्हणजे जमीन आसमानचा फरक झाला त्याच्यामध्ये, बरोबर आहे का?
लय.
बरं,
ही अशी फुगवून आम्हाला अशी भेटतच नव्हती. ही
बरोबर आहे.
पहिले जुनं
जी फुगवण आहे नाही, ही भेटतच नव्हती.
हां बरोबर.
आणि माल असा एकदम दगडासारखा आहे ना, अगोदर असा माल राहतच नव्हता ना.
हम्म
तो आपला जुन्या खोडावर बांधलेला आहे ना तो.
बरोबर. हां,
जी फुगवण भारी झाली ना,
आता काय लोक प्लॉट पाहतात, काय वाटतं आता?
असं प्लॉटच नाही ना
ते म्हणजे प्लॉटच नाही.
हा ना,
सुपर सोनाका सारखा आपल्या गावात बी नाही प्लॉट.
प्लॉट वाढतील का आता?
हा, शंभर टक्के.
शंभर टक्के.
बरं. आता लक्षात घ्या, हे सर्व कामकाज करत असताना आपल्याला शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे तुमच्या पन्नास साठ दिवसाच्या नंतर जेही प्लॉट बाकी असतील अशा प्लॉटांसाठी मी तुम्हाला सांगितलेलं एक पासष्ट चौसष्ट दिवसाला पानदेठ परीक्षण करणं, ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी पानदेठ परीक्षण करून घ्या आणि त्यानुसार आपल्या अन्नद्रव्यांची पूर्तता करणं त्या ठिकाणी गरजेचे आहे. परंतु ज्या ठिकाणी पानदेठ परीक्षण करणं शक्य नसेल अशा ठिकाणी आपल्याला फॉस्फरस अपटेकसाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो हे फार महत्त्वाचा विषय आहे. कारण बऱ्याच वेळेस होतं की आपण फॉस्फरसमध्ये तुमचं झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो साठ वीस असेल, बरेच शेतकरी तेरा चाळीस तेरा देतात, ज्याही ग्रेडमध्ये तुमचं फॉस्फरसचं प्रमाण येतं त्या ग्रेड देतात, परंतु हे देत असताना आपल्याला फॉस्फरस अपटेक होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आता फॉस्फरस अपटेकसाठी आपण कोणत्या अन्नद्रव्यांची पूर्तता अजून करणं गरजेची हे पण समजून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला फेरसची लेवल चांगली असणं गरजेची, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे.
ज्या ठिकाणी आपल्याला पानदेठ परीक्षण करणं शक्य नसेल अशा ठिकाणी आपण चिलेटेड फेरस असेल, यड्डा फेरस असेल याचा योग्य वापर करणं. मग एक एकरसाठी तुम्हाला साधारणतः साठ दिवसानंतर झिरो बावन्न चौतीस झिरो साठ वीसचा डोस असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला चिलेटेड फेरस एकरी एक किलोपर्यंत देऊन घ्यायचे. लक्षात घ्या, हा डोस दिला, परंतु या डोस नंतर परत एकदा आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट सल्फर जे आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतो याची सुद्धा पूर्तता करणं गरजेचे आहे. जेणेकरून मॅग्नेशियम सल्फेट असेल, सल्फर असेल, चुनखड जमीन असेल अशा जमिनींमध्ये सुद्धा अपटेक त्या ठिकाणी वाढतं. ज्या ठिकाणी तुमचा पिंगटपणा दिसतो, जास्त प्रमाणात असतो, अशा प्लॉटांमध्ये आपल्याला सुरुवातीला फॉस्फरिक ऍसिड देऊन घ्यायचे. लक्षात घ्या की ट्रीटमेंट करत असताना आपण अतिशय काळजीपूर्वक काम करा. सुरुवातीच्या दोन ते तीन तासामध्ये आपल्याला एकरी तीन ते चार लिटर फॉस्फरिक ऍसिड ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ लक्षात घ्या, त्याच दिवशी आपल्याला लगेच डोस घ्यायचा आहे. आपण ड्रिप तुमचं पहिल्या दोन तासामध्ये तुम्ही सल्फ्युरिक ऍसिड असेल, सल्फ्युरिक नाही पण फॉस्फरिक ऍसिड तीन ते चार लिटर एकरी सोडून घेतलं, त्याच्या पाठोपाठ लगेच सेकंड डोस आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे यड्डा फेरस एकरी एक किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि त्यासोबत यारामिला कॉम्प्लेक्स एकरी पंचवीस किलो हा डोस आपल्याला देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिला तर आपल्याला नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस दिसतील. ज्या ठिकाणी तुम्हाला पिंगटपणामुळे तुमची साईज कमी वाटत असेल अशा ठिकाणी त्याच्यात बदल होईल. त्यानंतर आपण इंडिकेमची एक ग्रेड आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस ही ग्रेड सुद्धा आपण ड्रिपच्या माध्यमातून दिल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस त्या ठिकाणी दिसतील. सोडलं आपण?
हा सोडून
सोडं सर, सोडं.
सोडलं, बरोबर.
बदलच पडेल मला.
आता लक्षात घ्या, या तीन ग्रेड आपल्यासाठी फार महत्वाच्या होत्या, परंतु हे सर्व आपण ड्रिपच्या माध्यमातून देतो. याचबरोबर आपण स्प्रेच्या माध्यमातून, फवारणीच्या माध्यमातून मी शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला मागचा घरच्या प्लॉटचा व्हिडिओ दिलेला आहे, ज्यामध्ये आपण एक्सपोर्टची हार्वेस्टिंग आज त्या ठिकाणी चालू आहे. ऐंशी रुपयाचा रेट आहे. अतिशय सुंदर पद्धतीचा माल आज आपण दोन डिटेक्शनमध्ये काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे करत असताना आपल्याला कुठेतरी मन्यांवरती तुम्हाला पॉलिटेट्रम नावाच्या बुरशीचा प्रादुर्भाव मला दिसला आणि हा बऱ्याच शेतकऱ्यांचे मला कॉल आले, बऱ्याच शेतकऱ्यांनी पण दाखवलं. त्याच्यावरती सुद्धा आपण फवारण्या करणं गरजेचे आहे. जरी आपला शेवटचा टप्पा असेल परंतु बऱ्याच वेळेस आपण त्या ठिकाणी बुरशीनाशकच्या फवारण्या थांबवतो, परंतु या न थांबवता आपण त्या ठिकाणी बॅक्टेरियांचा वापर करणं, कदाचित तुमच्या बायोलॉजिकल बुरशीनाशक असेल मग त्याच्यामध्ये तुमचं ट्रॉपिकल कंपनीचं ऑर्बिट असेल, व्हॅलिन कंपनीचं प्रोटेक्शन असेल, त्याचबरोबर वरद बायोटेकचं फंगी स्टॉक सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. मग या फवारण्या आपण जर घेतल्या त्याच्यामध्ये आपण त्या फवारण्यांमध्ये बॅसिलसचा वापर करून घेणं, ह्या वेळोवेळी जर आपण योग्य फवारण्या घेतल्या तर नक्कीच आपल्याला पॉलिटेट्रम बुरशीचा सुद्धा प्रादुर्भाव कमी होईल. त्याचबरोबर जे आपण लस्टर म्हणतो ते सुद्धा आपल्या चांगल्या पद्धतीचं राहील. या पद्धतीचे डोस आणि या पद्धतीच्या फवारण्या, त्याचबरोबर आपल्या सर्व पानांना सूर्यप्रकाश मिळणं गरजेचं आहे. आपण आले आले मी तुम्हाला बाकीच्या प्लॉटांमध्ये पण तेच सांगितलं का आपल्याला प्रत्येक काडी सूर्यप्रकाशात असणं गरजेची आहे. आपण एप्रिल छाटणी केली, सर्व काड्या आपल्या सूर्यप्रकाशाच्या दिशेने असणं गरजेचे आहे. ज्याही पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली असेल त्या ठिकाणी आपण फवारण्या जर व्यवस्थित घेतल्या मग त्याच्यामध्ये तुमचं चिलेटेड कॅल्शियम शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम आणि ग्रोसीड पाचशे मिली ही फवारणी दोन ते तीन वेळेस तुम्ही लक्षात घ्या. आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पाणी उतरेपर्यंत आपण या दोन ते तीन फवारण्या जर नक्की चांगल्या घेतल्या तर आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस दिसतील, कुठेही निक्रोसिसचा प्रादुर्भाव दिसणार नाही, त्याचबरोबर कॅल्शियमची डिफिशियन्सी राहणार नाही, माल त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस लूज राहील व्यवस्थित. त्याचबरोबर मॅग्नेशियममुळे तुमचा घर चांगल्या पद्धतीचा भरेल, बोरॉनमुळे पाणी एकसारखं उतरेल आणि आपण त्याच्यामध्ये ग्रोसीडचा वापर करायला लावतो म्हणजे ग्रीन सीवीड.
ग्रीन सीवीडमुळे आपल्या पानांची प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होऊन अन्न प्रक्रिया वाढते. याचबरोबर माल कडक होण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी मदत होईल. जर या पद्धतीने आपण फवारण्यांचं नियोजन केलं तर आपल्याला फॉस्फरस लेवल, पोटॅश लेवल चांगली राहून त्यानंतर आपण पाणी उतरल्यानंतर आपण त्याला एक स्प्रे घ्यायचा आहे. लक्षात घ्या, स्प्रे घेत असताना तुम्हाला मी सांगितलेलं आहे की साधारणतः तुमच्या सत्तर टक्के ऐंशी टक्केपर्यंत पाणी आल्यानंतर आपल्याला फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला जीए घ्यायचा आहे दहा ग्रॅम ब्रासमोर पाचशे मिली आणि त्यासोबत बेरी बुस्टर पाचशे मिली. हा एकरी एक एक फवारणी दिल्यानंतर आपल्याला लस्टर अतिशय सुंदर पद्धतीचं त्या ठिकाणी दिसून येतं. या फवारण्या आपण वेळच्या वेळी जर व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर प्रत्येक प्लॉट चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. आता पुढच्या वर्षीच्या बुकिंगा जालना जिल्ह्यामध्ये आता चालू आहेत. लक्षात घ्या, लवकरात लवकर ज्यांना पण प्लॉट बुकिंग करायचे असतील त्यांनी आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. आता हे प्लॉट बुकिंग करताय परंतु कामकाज व्यवस्थित करा. आपण सुरुवातीला आपण माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. आपण दोन वर्षापूर्वी केलं होतं, बरोबर ना?
हो.
लक्षात घ्या, माती परीक्षण करून घेणं गरजेचं आहे. माती परीक्षण केल्यानंतर वेळोवेळी पानदेठ परीक्षण सुद्धा करणं गरजेचं आहे. त्यानुसार आपण अन्नद्रव्यांची पूर्तता व्यवस्थित करणं गरजेचे आहे. कुठलीही डेफिशियन्सी झाडामध्ये राहत नाही. त्याचबरोबर अपटेकसाठी सुद्धा आपण चांगली मदत करू शकतो. याचबरोबर एक मुद्दा तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पण त्याच्यासाठी वेगळे वेगळे दिलेले की आपण स्लरीचा वापर करणं गरजेचं आहे. आपण स्लरी टाकणं तितकीच गरजेची आहे. आपण जेवढं महत्त्व आपण वरच्या स्प्रेला देतो तितकंच महत्त्व आपण स्लरीला सुद्धा देणं गरजेचं आहे. एक स्लरीमध्ये तुम्हाला शेण असेल, गोमूत्र असेल, गूळ असेल, तू घरच्या बेसन पीठ असेल घरच्या डाळीचं, त्याचबरोबर सोयाबीन पिठाचा भरडा असेल किंवा सोयाबीन पीठ आपण भिजत घालू त्याचं सुद्धा आपण पीठ दळून आणून जरी आपण दिलं तरीही आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो. त्याच्याबरोबर तुम्हाला फॉस्फरस म्हणजे पोटॅशियम जे आपण म्हणतो P S B, phosphorus solubilising bacteria, त्याचबरोबर के एम बी म्हणजे पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया यांचा वापर आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही याचा वापर केला तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये अपटेक होण्यासाठी चांगली मदत त्या ठिकाणी होईल. याच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्याला करायचं आहे. ज्यांना पण प्लॉट बुकिंग करायचे असेल त्यांनी बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. चांगलं चांगलं कामकाज करून, चांगलं चांगलं नियोजन करून प्रत्येक शेतकऱ्याचा जो आपल्या या शेतकऱ्यांचा आज प्रतिसाद आहे की आज इथं कमीत कमी त्यांनी सांगितलं की आपल्याला इथं पंचवीस तीस प्लॉट एकाच जागेवरती बुकिंग होणार आहे. याचं कारण सुद्धा आहे का त्यांच्याकडे येऊन प्लॉट बघितल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला समाधान त्या ठिकाणी वाटतंय. मग हेच जर प्रत्येक शेतकऱ्याचं व्यवस्थित नियोजन झालं, लक्षात घ्या यावर्षी द्राक्षाला मार्केट शेवटपर्यंत चांगलं राहील अशी अपेक्षा आहे आणि असावं पण, जेणेकरून प्रत्येकाला आज दोन ते तीन वर्षापासून किंवा पहिल्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम आले, बऱ्याच शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे आले नाही, परंतु यावर्षी चांगलं मार्केटची परिस्थिती चांगली आहे, मागणी त्या ठिकाणी चांगली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जर प्लॉटांचे पैसे व्यवस्थित झाले तर नक्कीच प्लॉटांची लागवड सुद्धा वाढल्याशिवाय राहणार नाही. बरोबर आहे? आपला सुद्धा विचार आहे का परत वाढवायचा? आता लक्षात घ्या, हे सर्व कामकाज करणं फार गरजेचं आहे. आता हे तुमच्यासाठी व्हिडिओ मी आज जालना जिल्ह्यातून देतोय. याच्यापूर्वी बरेचसे व्हिडिओ दिलेले, याच्यापूर्वीचे आपले बरेच शेतकरी जॉईंट पण आहेत, त्यांच्या पण प्लॉटमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिलेले, परंतु आज नवीन या वर्षी जो एप्रिल छाटणीला प्लॉट बुकिंग झाला त्या प्लॉटमध्ये आजचा तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. आता लक्षात घ्या, हे तुम्हाला बुकिंग क्रमांक मी सांगितले, बुकिंग क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.